हो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण जातो आहे जयगडला. मी तुम्हाला आज जयगडचा किल्ला दाखवणार आहे आणि त्याबरोबरच जयगडमध्ये तुम्हाला मी कऱ्हाटेश्र्वर मंदिरसुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तर मित्रांनो, मी आता आहे उंडीत आणि बाजूला आहे आपला उंडी बीच. ह्या साईडला आपला उंडी बीच आहे आणि आपल्याला जायचं आहे जयगडला. तर मित्रांनो, मागची आपण जी शॉर्ट व्हिडिओ टाकली होती गणपतीपुळ्याची, तर त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तर असाच प्रतिसाद देत राहा तुमच्या भावाला. आणि ज्यांनी ज्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी जाऊन चॅनल सबस्क्राईब करा. तर तुमचा भाऊ तुमच्यासाठी असे व्हिडिओ आणत राहील. तर नक्की जाऊन चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता आपण उंडी गाव सोडलेलं आहे आणि आपण आता जयगडकडे निघालो आहे. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत जयगड किल्ल्यावर आणि हे बघू शकता तुम्ही एंट्रन्स आहे आणि खूप उंच असा किल्ला आहे आणि वरती बुरुजसुद्धा आहेत. तर चला आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, आपण आता किल्ल्याच्या आतमध्ये आलो आहोत आणि हे बघू शकता तुम्ही आतून खूप उंच अशा भिंती आहेत आणि हे बुरुज पण बघू शकता तुम्ही खूप उंच असे आहेत. आणि ते अशी सूचना पण दिलेली आहे की धूम्रपान आणि मद्यपान करण्यास सक्त मनाई आहे. तर हा बघू शकता तुम्ही किल्ला आतून आणि आपण आता स्टेप बाय स्टेप जाणार आहोत. तर पहिला आपण वरती जाऊया. तर मित्रांनो, असे पायटण आहेत वरती येण्यासाठी आणि तिकडे वरती जाण्यासाठी पण पायटण आहेत, पण ते बंद करून ठेवलेलं आहे. बाहेरून साईड आहे आणि आपण तिथे गाडी पार्क केले, इकडनं आपण आलो होतो. तर चला आतमध्ये जाऊया, आतमध्ये तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, या किल्ल्यावर टोटल चोवीस बुरुज आहेत. आणि मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलो आहोत, हे बघू शकता तुम्ही.
खूप उंच उंच अशा आपल्या भिंती आहेत आणि खिडक्या पण भरपूर आहेत. इकडनं आपण स्टार्ट करणार आहोत. तर मित्रांनो, या किल्ल्याची समुद्र सपाटीपासूनची जी उंची आहे ती पंचावन्न मीटर इतकी आहे. तर चला पुढे जाऊया आपण. तर मित्रांनो, आपण आता दुसऱ्या बुरुजावर आलो आणि हा बघू शकता तुम्ही काय सुंदर असा व्ह्यू आहे. आणि त्या साईडला पडवे गाव लागतं आणि इकडे जयगड. तर त्या साईडला जाण्यासाठी फेरी बोट आहे. मित्रांनो, इथे एक छोटंसं मंदिर आहे आणि तिथे तिथे सुद्धा मंदिर आहे. तर खाली जाऊन आपण मंदिरात जाऊन येऊया. चला खाली जाऊया. आणि हा आहे बुरुज, बघू शकता तुम्ही. इथून उतरण्यासाठी पायटण्या सुद्धा आहेत. तर मित्रांनो, आता आपण खाली आलेलो आहे आणि हा बघू शकता तुम्ही स्तंभ आणि तुळशी माता सुद्धा आहे. आणि हे गणपतीचं मंदिर आहे. काका, हे कोणतं मंदिर आहे?
हो.
हे समोर कोणतं मंदिर आहे?
त्याला किल्लेकर बाबा म्हणा, किल्लेकर बाबा, किल्लेकर बाबा.
हा, अच्छा अच्छा, किल्लेकर बाबा. तर मित्रांनो, या मंदिराला म्हणजे हे मंदिर किल्लेकर बाबांचं मंदिर आहे, हे बघू शकता तुम्ही. मी आतमध्ये नाही जात आहे, तर मी बाहेरूनच दाखवतो तुम्हाला. हे बघा, छोटंसं मंदिर आहे. तर चला आपण पुन्हा वरती जाऊया. आणि मित्रांनो, दाखवायचं राहिलं तो पुरा आपल्या किल्ल्याचा नक्षा आहे, हा बघू शकता तुम्ही. एक मिनिट, तर हा पुरा किल्ल्याचा नक्षा आहे. तर मित्रांनो, हा किल्ला तिन्ही बाजूने समुद्राने घेरलेला आहे. जर तुम्ही ratnagiri त आलात तर नक्की या किल्ल्याला भेट द्या. ratnagiri पासून या किल्ल्याचं अंतर जवळजवळ चाळीस किलोमीटर आहे. तर आलात तर नक्की व्हिजिट करा. आणि हा बघू शकता तुम्ही आपला भगवा झेंडा. तर आपण आता पुढे जाऊया. आणखी एक मोठी अशी बुरुज आलेली आहे. तर आजूबाजूला खूप अशा खिडक्या आहेत, हे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हा किल्ला पूर्ण तेरा एकर इतक्या परिसरात पसरलेला आहे आणि इकडे दगड कोसळ झाले, हे बघू शकता तुम्ही. तर रस्ता इथे तुटला आहे, तर आपल्याला खालून जावं लागणार आहे. तर मित्रांनो, आपण आता जवळजवळ कंप्लीट करत आलो आहोत, हे बघू शकता तुम्ही. आता आपण तिकडे होतो, तिकडनं आपण असा करत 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 आता इथे आलो आहोत आणि इथून आता पुढे जायचं आहे आपल्याला आणि आपला तो एंड पॉईंट आहे. आणि त्यानंतर मग आपण खाली बघूया, ते तिथे विहीरसुद्धा आहे, ती पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला. तर मित्रांनो ही बघू शकता तुम्ही विहीर, तर हे बघा. तर मित्रांनो आता आपला किल्ला बघून झाला, आता आपण जाणार आहोत कऱ्हाटेश्र्वर मंदिरला. तर चला निघूया. उन्हाने खूप वाट लागले, ऊन भरपूर आहे. तर मित्रांनो आपण आता कऱ्हाटेश्र्वर मंदिरच्या इकडे जातोय आणि बा बाजूला बघू शकता तुम्ही खूप सुंदर असा नजारा आहे, बाजूला समुद्र आहे. लास्ट टाइम आपण आपल्या लाईट हाऊस जवळ आलो होतो, पण आपल्याला बघायला नाही भेटला. मध्ये मध्ये रोड ना खूप म्हणजे खड्डे आहेत रोडला. आणि इथून इथून आतमध्ये लाईट हाऊसला जाण्यासाठी आहे, तो बघा लाईट हाऊस. आणि आपल्याला सरळ जायचं आहे. तर पहिलं कऱ्हाटेश्र्वर मंदिर तुम्हाला दाखवतो, जर टाइम भेटला तर मग आपण तिकडे जाऊ. बघ कोल्हा बसला होता तिथे. तर मित्रांनो आपण आता मंदिराजवळ आलो आहे आणि हे बघू शकता तुम्ही, असं छोटंसं मंदिर आहे. आणि मित्रांनो अशी एंट्रन्स आहे खाली येण्यासाठी आणि खालच्या साईडला समुद्र आहे. तर आपण पहिला मंदिरात जाऊन येऊया आणि पाय पडून येऊया. तर मित्रांनो आतून असं आहे मंदिर, हे बघू शकता तुम्ही, खूप जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. आणि आतमध्ये हे बघा देवी. तर मित्रांनो इकडे एक गणपतीचं मंदिरसुद्धा आहे, हे बघू शकता तुम्ही, आपल्या बाप्पाचं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आणि हे पाठची साईड आहे आणि या साईडला समुद्र आहे आपला, हा बघू शकता तुम्ही. तर आपण खाली पण जाणार आहोत, खा त्या साईडने आहे खाली जाण्यासाठी, आणि त्या साईडला जेटी आहे. तर चला खाली जाऊया. तर हे बघू शकता तुम्ही पायटणे केलेली आहेत अशा खाली उतरण्यासाठी. आणि हा बघू शकता तुम्ही समुद्र.
तर मित्रांनो, मंदिरातून दर्शन घेऊन झालं, आता मी निघालो आहे घरी. लाईट हाऊसला जायचं होतं पण टाईम खूप झाला आहे, तर मी कॅन्सल केलं आहे. तर आता मी घरी निघतो आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या भावाला सबस्क्राईब नक्की करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.